मित्रांनो, आपण मागच्या लेक्चरमध्ये सबकॉन्शियस माइंडची पॉवर ही सिरीज चालू केली आहे. याच्यामध्ये काही सबकॉन्शियस माइंडच्या पॉवर याबद्दल आपण काही पार्ट्स किंवा काही लेक्चर्स घेऊयात, त्याच्यावर थोडंसं चर्चा करूयात. तर आजच्या याच्या एपिसोडमध्ये आपण बघूया की मनाचं वर्गीकरण. आपलं मन, आपलं जे दोन मन आहेत, एक वस्तुनिष्ठ, एक व्यक्तिनिष्ठ. वस्तुनिष्ठ म्हणजेच बाह्यमन किंवा जागृत मन, आणि व्यक्तिनिष्ठ म्हणजेच अंतर्मन म्हणजेच सुप्त मन. म्हणजेच बाह्यमन जे आहे ते माइंड आणि अंतर्मन म्हणजे आपण सबकॉन्शियस माइंड असं म्हणतो. यांची परस्पर भिन्न असं त्यांचे गुण आणि शक्ती, हे दोन्ही त्यांचे शक्तिस्थानं दोघांचीही वेगळी आहेत. म्हणजेच जे स्वैच्छिक मन असं आपण बाह्यमनाला म्हणतो आणि अनैच्छिक मन किंवा सबकॉन्शियस माइंडला अनैच्छिक म्हणतो किंवा इनव्हॉलेंटरी, जे आपल्या शरीरातले सगळे ऑर्गन्स इनव्हॉलेंटरी जे काम करत असतात ते सबकॉन्शियस माइंडचं त्याच्यावर नियंत्रण असतं. किंवा स्त्रीमन असं बाह्यमनाला म्हणू शकतो आणि पुरुष मन असं सबकॉन्शियस माइंडला म्हणू शकतो. तर अंतर्मन आणि बाह्यमन, मग तुम्ही म्हणजे आपल्या अंतर्मनात आपल्याला माहिती आहे की जे जे आपण काही पेरतो तेच पीक उगवतं. अंतर्मन अतिशय सुपीक आहे, त्याच्यात कोणत्याही प्रकारचं बी अंकुरित होऊन ते लगेच वाढीस लागतं. मग ते बीज कसं आहे, चांगलं आहे, वाईट आहे, हे अंतर्मनाला माहीत नाही. बस त्याची वाढ करणं आणि ते पीक देणं एवढंच त्याला माहिती आहे. समजा आपण जर कडुलिंबाचं बी पेरलं तर त्याला आंबे लागतील का? नाही. म्हणून ते बीज पेरताना म्हणजेच बीज म्हणजे विचार, हे पेरताना विचार हे पॉवरफुल, सकारात्मक आणि चांगले हवेत, म्हणजे याचा परिणामसुद्धा तसाच मिळेल. म्हणजेच विचार बरोबर कारण आणि परिस्थिती बरोबर परिणाम. विचार इक्वल टू कारण आणि ती परिस्थिती इक्वल टू त्याचा परिणाम. मागच्या काही लेक्चरमध्ये आपण विचारशक्ती किंवा विचाराची ताकद, विचार कसे पाहिजे, संकल्प कसे, ह्याच्यावर आपण चर्चा केलेली आहे, ते तुम्ही ऐकून घ्या. म्हणून विचारांचं नियमन करणं आणि ते सकारात्मक विचार असणं खूप गरजेचं आहे.
आपल्या अंतर्मनात शांती, स्वास्थ्य, अचूक कृती, सद्भाव, समृद्धी अशा विचारांची प्रेरणा करायला आपण सुरुवात केली पाहिजे आणि याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आपण. आपल्या अंतर्मनात आणि बाह्यमनात सद्गुणांचा पूर्णपणे स्वीकार करायला हवा. सकारात्मकच बीज आपल्या मनाच्या बागेत आपण पेरायला हवं, तेव्हा सर्वोत्कृष्ट पीक आपल्याला कापणीसाठी भरून आलेलं असेल. सत्य जेव्हा आपण समजून घेतलं तेव्हा आपल्या मनामध्ये अंतर्मनात जे आपण विचार पाठवतो ते सृजनशील, काहीतरी निर्माण करणारे, सृजनशील म्हणजे काहीतरी नवीन चांगलं निर्माण करणारे, सुसंवादी, शांतीपूर्ण असे असतील तेव्हाच आपल्या अंतर्मनाची त्या जादुई शक्तीचा आपण खूप चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो आणि त्या विचारांना ते चांगल्या पद्धतीने अंतर्मन प्रतिसाद देतं. आपल्या आजूबाजूला जर आपण नजर फिरवली तर सामाजिक स्तर असो किंवा बहुतांश लोक बाह्य जगामध्येच वावरत असतात, पण आत्मज्ञानी लोक आणि मात्र आंतरिक जगात रममाण होतात. त्यांना जाणीव असते की आंतरिक जगच बाह्य विश्वाला निर्माण करत असतं आणि आपले विचार, भावना आपल्या मनपटलाच्या याच्यावर, या सगळ्या मनपटलावर अंतर्मनाच्या याला एकत्रित करत असतं अंतर्मन. आणि हे आपलं आंतरिक विश्व म्हणजेच एकमेव रचनात्मक शक्ती आहे. आणि आपल्याला ह्या बाह्य जगामध्ये या आंतरिक शक्तीचा वापर करूनच वावर करता यायला पाहिजे आणि जाणीवपूर्वक त्याचा वापर करता यायला हवा. एकदा का अंतर्मन आणि बाह्यमन यांच्या क्रियाप्रतिक्रियांचं, क्रियांच्या तत्वांचं आपण कसं असतं हे जर जाणून घेतलं तेव्हा आपल्याला पूर्ण आपलं जीवन बदलता येईल. जर बाह्य परिस्थितीत आपल्याला बदल हवा आहे तर आंतरिक कारण बदललेलं पाहिजे. जेव्हा आंतरिक कारण आपलं बदलेल तेव्हा नक्कीच बाह्य परिणाम आपल्याला जो पाहिजे तो अपेक्षित मिळेल. बहुतांश लोक बाह्य परिस्थिती आणि घटना हे बदलण्यासाठी झगडत असतात. हा खरं तर रिकामा उद्व्याप आहे.
हा वेळेचा आणि श्रमाचा अपव्ययही आहे. ही परिस्थिती कोणत्या कारणामुळे निर्माण झाली आहे हे त्यांना लक्षात येत नाही. तुमच्या आयुष्यातून गोंधळ, वादविवाद, विसंवाद, अभावाची भावना आणि मर्यादा दूर करण्यासाठी मूळ कारण दूर केलं पाहिजे. आणि हे मूळ कारण आहे तुमचं अंतर्मन. तुम्ही ज्या रीतीनं तुमच्या अंतर्मनाचा वापर करता, त्यात जे विचार, चित्र, मनोरंग भरता ते सगळं कारणीभूत असतं. लक्षात घ्या, कारण बदला, परिणाम आपोआप बदलेल. हे इतकं सोपं आहे. काय जायचंय अंतर्मनाकडे, काय द्यायचंय, त्यानुसार ते घडणार आहे. फक्त मग ते आपल्याला कारणच बदलायचंय, मग हवं ते साध्य होणार आहे, हवं ते मिळणार आहे. अंतर्मन हे आपल्या अचेतन म्हणजेच सुप्त विचारांबाबत अत्यंत संवेदनक्षम आणि ग्रहणशील असतं. हे विचार तसा मार्ग आखत असतं, ज्यात आपल्या अंतर्मनाची अफाट बुद्धिमत्ता, हुशारी, जोम आणि ऊर्जा प्रवाहित होत असतात अंतर्मनात. जर आपण आपल्या विचारांना सकारात्मक दिशा दिली, अंतर्मनाची अपार ऊर्जा अधिक अधिक लाभासाठी कशी वापरता येईल तिकडं ती तशी वळवायला पाहिजे. या तंत्राचा वापर आपण जर शिकलो, म्हणजे अभावाच्या जागी विपुलता आहे, समृद्धी आहे, अंधश्रद्धेच्या जागी श्रद्धा आहे, अपयशाच्या जागी यश आहे, दुःखाच्या ऐवजी आनंद आहे, अंधकाराच्या ऐवजी तेजोमय प्रकाश, विसंगतीच्या ऐवजी सुसंगती, भीतीऐवजी विश्वास, श्रद्धा, अशा पद्धतीने आपल्याला ते कारण बदलायचे, असे विचार द्यायचे. याची देही याची डोळा, असं मग आपल्याला अनुभवायला येईल. यापेक्षा अद्भुत वरदान अन्य कोणतं असेल बरं? बहुतेक महान शास्त्रज्ञ, कलाकार, कवी, गायक, लेखक, संशोधक यांनी या मनाच्या कार्याचा, प्रगाढ शक्तीचा त्यांनी वापर केलेला आहे. त्यांना याची जाणीव होती आणि मग त्यांनी त्यांचे अपेक्षित उद्दिष्ट गाठलेली आहेत.
एक उदाहरण बघूया. एक महान ऑपेरा गायक होते एनरिको केरुसो. ते स्टेजवर एकदा त्यांना स्टेजवर जायचं होतं, तेव्हा ते एकदम त्यांच्या मनामध्ये भीती आली आणि मग भीतीने ते अर्धमेले झाले आणि या भीतीमुळे त्यांचे पूर्ण गळ्याचे स्नायू आखडले आहेत, स्वरयंत्राला जणू पॅरालिसिस झाला आहे. मग ते स्टेजच्या मागे उभे होते, कपाळावर त्यांच्या घामाच्या धारा वाहत होत्या. इकडे बाहेर हजारो प्रेक्षक त्यांच्या गाणं ऐकण्यासाठी आतुर झालेले होते आणि त्यांना वाटलं आता मी गाणे म्हणू शकणार नाही, लोक माझ्यावर हसतील, माझं करिअर इथेच संपणार आहे. आणि मग ते ड्रेसिंग रूमकडे जायला वळले घाबरून. आणि पण अचानक ते थांबले आणि ओरडले, माझ्यातला लहान मी माझ्यातला मोठ्या मीचा गळा दाबतोय. पुन्हा ते स्टेजकडं ताठ मानेने उभे जायला निघाले आणि चालता चालता त्यांनी आज्ञा केली लहान मीला, मोठा मी माझ्या माध्यमातून मी गाणार आहे, तर मोठा मी आणि लहान मी तू चालता हो. मग मोठा मी म्हणजे काय, तर अंतर्मन, अंतर्मनाची असीम शक्ती. ते मोठ्याने ओरडू लागले, चालता हो, चालता हो, लहान मी चालता हो, मोठा मी आज गाणार आहे आणि गाणारच. त्यांच्या अंतर्मनानंही त्यांना प्रतिसाद दिला. जेव्हा ते त्यांना स्टेजवर बोलवण्यात आलं तेव्हा ते इतक्या विलक्षणरित्या गायले की श्रोते सगळे मंत्रमुग्ध झाले आणि ते गाणं ऐकतच राहिले. चेतन आणि तार्किक असणारं बाह्यमन म्हणजे कॉन्शियस माइंड आणि अचेतन अतार्किक म्हणजेच अंतर्मन, सबकॉन्शियस माइंड. अंतर्मन प्रतिक्रियाशील किंवा प्रतिसादात्मक असतं, ते आपल्या विचारानुसार प्रतिक्रिया करतं. जेव्हा तुमचं बाह्यमन, लहान मी भीती, चिंता, तणावग्रस्त होतं तेव्हा तुमच्या अंतर्मनामध्ये नकारात्मक भावना निर्माण होतात. तेव्हा केरुसीचं अनुकरण करायचं. मनात खोलवर निर्माण झालेल्या नकारात्मक भावनांना अधिकारवाणी न ठणकावून सांगा, तू चुप बस, शांत राहा, माझ्यावर केवळ माझंच नियंत्रण आहे, मी माझीच आज्ञा पाळणार आहे, मी सांगेन तसंच होईल, माझं जे काय आहे माझं अंतर्मन तेच ऐकणार आहे आणि ते तसंच वागणार आहे, माझा मोठा मीच इथे काम करणार आहे, लहान मी नाही करणार, तू चालता हो लहान मी, तुझा इथं काहीही संबंध नाहीये, उगाच मध्ये लुडबुड करू नकोस, समजलं? मग तेव्हा मोठा मी काम करेल, अंतर्मन काम करेल आणि ते साध्य होईल.
आता आपण बघू की दोन्ही मनाच्या कार्यपद्धतीत कसा फरक आहे. बाह्यमन हे जहाजाच्या कप्तानासारखं असतं. कप्तान जहाजाला दिशा देतं, दिग्दर्शन करतं. इंजिनमधील सगळ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा तो आदेश करतो. त्याच्या आदेशानुसार कर्मचारी बॉयलरसारखी सगळी विविध यंत्र हाताळतात. त्यांना माहीत नसतं की ते कुठे जात आहेत, काय करत आहेत. फक्त ते कप्तानाच्या दिशेला फॉलो करतात आणि इमानी इतबारे ते पालन करत असतात. जसा जहाजाचा कप्तान मालक जहाजाचा असतो, त्याच्या आदेशाप्रमाणे ते वागत असतात. म्हणजेच बाह्यमन हे आहे कप्तान. तुमच्या आयुष्यरूपी जहाजाचा कप्तान आणि मालक हा बाह्यमन आणि तुमचं अंतर्मन तुमच्या शरीराच्या सभोवती असणाऱ्या घटनांचा आयुष्याचा कप्तान आहे. जे काही सगळं घडत आहे त्याचा. तुमचं बाह्यमन कशावर विश्वास ठेवतं, ते काय स्वीकारतं, यावर आधारित असलेल्या तुमच्या सूचनांचं पालन, तो काय आदेश देतो काय नाही, हे सगळं ह्या कप्तानाचं कोण ऐकतं मुकाट्यानं? अंतर्मन. म्हणून अंतर्मन कधीच उलट तपासणी करत नाही, खरं आहे खोटं आहे, कसं करायचंय, करू का नको वगैरे, आणि प्रतिप्रश्न सुद्धा करत नाही. त्याला जो आदर्श दिलाय तो बाह्यमनाने तो इमानी इतबारे करत असतो. त्याला बाकी काही घेणं देणं नाही, त्याचं काही कर्तव्य नाही. केवळ तो आदेशाचं पालन करणं बस एवढंच त्याला माहिती आहे, एवढंच अंतर्मनाला समजतं. थोडक्यात आपलं अंतर्मन होयबाप्रमाणे काम करतं. परंतु जर तुम्ही पुन्हा पुन्हा स्वतःचीच म्हणत राहिलात, मला हे परवडणार नाही, मला हे असं जमणार नाही, मी हे करू शकणार नाही, हे होईल का नाही वगैरे, आपण निगेटिव्ह किंवा चुकीचे संकल्प जर देत राहू, तसे विचार जर आपण त्याला पुरवीत असू, ते तसं साध्य करेल. मी जर म्हणाले मग मी हे खरेदी करू शकणार नाही, मी हे घेऊ शकणार नाही, माझी ऐपत नाही, मला ही गाडी घ्यायचं आहे, मला हे घर घ्यायचं आहे, अमुक ठिकाणी तिकडे सुट्टी घालवायला जायचं आहे, पण मी म्हणेल की नाही, मी करू शकणार नाही, होणार नाही, तर ते तसंच होईल. हे असे संकल्प आपल्या अंतर्मनाला द्यायचे नाहीत. ते तसंच आदेश पालन करणार आहे. म्हणून मी असं म्हणणार की नाही, मी ते घेऊ शकणार आहे, मी ती गाडी घेऊ शकेल, मी ते घर घेऊ शकेल, मी त्या ठिकाणी जाऊ शकेल सुट्टी घालवण्यासाठी, त्या त्या ठिकाणी मी फॉरेनला जाईल, मी इकडे जाईल, तिकडे जाईल, मला जे हवं ते मी साध्य करेल, माझं करिअर साध्य होईल, मला जे पाहिजे ते माझ्या आयुष्यात ते मिळवील.
माझ्यासमोर कुठल्याही परिस्थिती येऊ दे, मी त्याच्यावर मात करेल. मला कुठलाही आजार होणार नाही, जरी झाला तरी मी तो बरा करेल, शारीरिक मानसिक कुठलाही असो. माझ्या नातेसंबंधात कुठलाही बिघड झालेला जरी असेल तरीही मी तो दूर करेल तो, आणि सगळ्यांमधले नातेसंबंध माझे खूप चांगले असतील आणि माझी हेल्थ चांगली आहे, मला धन भरपूर आहे माझ्याकडे, माझे सगळे नातेसंबंध चांगले आहेत. मग या सगळ्यानंतर माझा चौथा पिलर तोही मजबूत असेल, आनंद आणि खुशी. मग मला सगळं माझं जीवन आनंदी आनंद आहे, माझ्या जीवनात फक्त खुशी आहे, आनंद आहे आणि माझं जीवन खूप चांगल्या पद्धतीने मी जगत आहे. मग हे कुठून साध्य होणार आहे? आपल्या विचारांमुळे. आपण जे विचार देतोय त्यातून. जेव्हा आपले बाह्यमनाला हे बाह्यमन अशा अंतर्मनाला आदेश देईल तेव्हा हे आदेश आपला अंतर्मन नक्कीच साध्य करेल. एक उदाहरण बघूया. एक मुलगी आहे, दुकानात गेली, मॉलमध्ये गेली, तिने तिला खूप एक पर्स आवडली, तिने त्याचा टॅग बघितला, अरे बापरे ही खूप महाग आहे, मी घेऊ शकत नाही. तिने ती ठेवून दिली आणि बाहेर विचार करत होती मी ही घेऊ शकणार नाही आहे. मग मात्र ती लगेच थांबली आणि तिच्या लगेच लक्षात विचार आला की एखाद्या नकारात्मक वाक्याला कधीच पूर्णविराम देऊ नका, त्याला तात्काळ सकारात्मक करा आणि तुमच्या जीवनात चमत्कार पाहायला घडल्याचे तुम्हाला पाहायला मिळेल. तिला हे आठवलं तेव्हा मग लगेच ती बॅगकडे बघत राहिली आणि ती म्हणाली की ही बॅग माझीच आहे, ही मलाच मिळणार आहे. आणि मग तिने त्या मानसिक स्तरावर स्वीकार केला की ही बॅग माझीच आहे आणि मलाच मिळणार आहे, हे माझ्या अंतर्मनाचं काम आहे, ती मला मिळवून देणं. आणि गेली निघून. मग संध्याकाळी जेव्हा ती डिनरसाठी गेली तेव्हा तिनं बघितलं की तिच्या भावी पतीच्या हातामध्ये तीच सुंदर आकर्षक बॅग होती. म्हणजे त्या अंतर्मनाच्या उर्मीनं तो संकल्प, त्याचं ते इप्सित साध्य झालं. असे अनेक मिरॅकल्स अंतर्मनाच्या शक्तीने साध्य होतात. अनेकांनीच अंतर्मनाच्या या पावरचा उपयोग करून हे साध्य केलेली आहेत. अगदी मोठ्या मोठ्या सिद्धीसुद्धा प्राप्त झालेल्या आहेत. आयुष्यामध्ये आपल्याला काही बनायचं आहे, उदाहरणार्थ विद्यार्थ्यांना समजा मला कलेक्टर बनायचं आहे, मी जर आज तो संकल्प केला, त्या पद्धतीने ते इमॅजिनेशन केलं आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी तसंच कार्यसुद्धा केलं, अभ्यास केला, मेहनत घेतली, तर नक्कीच पुढं ते पॉझिटिव्हली ते संकल्प साध्य होतात. तर मित्रांनो, पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघूया की हे अंतर्मनाची शक्ती कशी यूज करायची आहे किंवा मनाचे कार्य काय आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला हे साध्य करण्यासाठी ह्या पॉवरचा कसा वापर करायचा आहे. धन्यवाद.